तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत आली आहे, त्यासाठी मस्तपैकी आपण खमंग, कुरकुरीत आणि टेस्टी अशी छानपैकी आपण तिळाची वडी बनवणार आहोत. हो, एकदम मस्त. हिवाळ्यात तीळ कसे अतिशय पौष्टिक असतात, हो की नाही? त्यासाठी चला तर मग छानपैकी आपण तिळाची वडी बनवूयात. मुलांना पण आवडते आणि घरच्या सगळ्यांना पण आवडते. त्यासाठी छानपैकी तीळ घेतलेत मी, गावठी तीळ घेतलेत, गूळ घेतला आहे आणि तूप घेतला आहे. या फक्त कमी पदार्थांमध्ये घरामध्ये आपल्याकडे अवेलेबल असतात, त्यामध्येच खूप छान आणि टेस्टी वडी बनते बरं का. त्यासाठी तीळ मी काय केले, एक वाटी तीळ घेतले. एक वाटी तीळ जर घेतले असतील तर गूळ थोडा जास्तच घ्यायचा आहे बरं का, म्हणजे छानपैकी मस्त आपल्या वड्या बनतात. त्यानंतर हो, हे बघा मी मस्त गूळ पण डायरेक्ट न घेता छानपैकी किसून घेतला आहे, म्हणजे लवकर पाक बनायला लवकर त्यामध्ये ते मेल्ट होतं की नाही गूळ. हे बघा त्यामध्ये अजून मी तूप घेतलंय, तूप पण आपण प्रमाणातच घेतलंय, एक दोन चमचे तूप घेतलंय. एक वाटी तीळ घेतले आहेत, हे बघा गावठी तीळ, छानपैकी ते खमंग मस्तपैकी भाजून घ्यायचे. त्यांना टाकलं कढईमध्ये, मस्त इकडून तिकडं तिकडून इकडं करत टनाटन उड्या मारत होते ते. बघा की एकदा तुम्ही, अरे खरंच हे बघा तडतड करत कसे मस्तपैकी डान्स करतायत. छानपैकी भाजून घेतले नसला खमंग वास सुटलाय, काय सांगू तुम्हाला या तिळाचा खूप. आणि गावठी तीळ चवेला तुम्हाला तर माहिती एकच नंबर. हे बघा कसे तडतड वाजतायत, छानपैकी असे तीळ आपण भाजून घेतलेत. हे बघा थोडासा कलर चेंज होतो मस्तपैकी आणि मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही पण छान छान मकर संक्रांतीसाठी उन्हाळ्यामध्ये पौष्टिक अशा तिळाचं हेल्दी काय काय बनवतात नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. सगळेजण छान छान काही ना काही बनवत असतील. आणि संक्रांत म्हणजे तर काय वर्षाचा पहिला सण हो, मग त्यामुळे तर काय मस्तपैकी घरात गोडधोड असतंच की. आणि त्यामध्ये अतिशय अजून छान म्हणजे यावेळी एकादशी पण आली आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिप रेसिपीकडे वळूयात. त्यानंतर आपण तीळ भाजून छान काढून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तूप टाकलं एक दोन चमचे आणि मस्त किसलेला जो गूळ होता की नाही तो छान याच्यामध्ये टाकून दिला. असं मस्त परतून परतून बघा बिचारा चालला रे, वितळून चालला रे पूर्ण. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छानपैकी पाक होईपर्यंत जरा आपण वेट करायचं आहे बरं का. हे बघा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान एकत्रित एकजीव करायचं आहे. आणि बारीक गॅसवर, अजिबात गॅस मोठा नाही ठेवायचा, अतिशय बारीक याच्यावरती मस्तपैकी पाक आपला तयार होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घ्यायची आहे. जसं की आपण जर ताटावरती वड्या थापणार असू, वड्या करणार असू तर त्यावरती छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे. जर कोणी पोळपाटावर करणार असेल तर त्यावरती पण आपण छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ते चिटकत नाही आणि पटकन निघतात. हे बघा तिकडे आपला छानपैकी पाक बनतो आहे, तोपर्यंत आपण एका प्लेटमध्ये तूप घेतलंय आणि छानपैकी सगळीकडे स्प्रेड करून घेतलंय.
कारण ते अतिशय पटकन म्हणजे जेव्हा गॅसवरती बनत असतं ते नंतर पटकन घट्ट होतं, कडक झालं की मग ते आपण वड्या पण पाडू शकत नाही आणि काही नाही, म्हणून पटकन तयारी आधी सगळी करून ठेवायची. आता पाक झाला की नाही कसं चेक करणार, त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलंय, नॉर्मल पाक टाकलाय. हे बघा आवाज बघा तुम्ही, एकदम टक टक म्हणजे पूर्ण आपला पाक छानपैकी बनलेला आहे, त्याची गोळी पण बनली आहे आणि छान तुटतं पण आहे. असं एक दोनदा चेक करून बघायचं, कारण सुरुवातीला आपण जेव्हा लगेच म्हणजे मेल्ट झाल्या झाल्या करून जर बघितलं ना तर कधी तो चिकट राहतो, त्याची गोळी बनत नाही, मग पाक आपला बनलेला नसतो, वडी व्यवस्थित बनत नाही. म्हणून पाक बनला की नाही असं चेक करायचं. आपला पाक आता छानपैकी बनला आहे आणि त्यामध्ये आपण मस्तपैकी खमंग तीळ भाजलेले त्यात टाकून दिलेत. आणि हे बघा एक जीव असं पटकन करून घेतलंय, गॅस बंद करायचा आहे बरं का. आणि पटकन हे गरम मिश्रण पटकन दिशी छान प्लेटमध्ये टाकून द्यायचंय. टाकल्यानंतर ते सगळीकडे स्प्रेड करायचंय अतिशय फास्ट. ह्या मोमेंट जरा नंतर हातचा उचलून पटपट करावा लागतात बरं का, कारण कडक झालं की मग काय विचारता सोय नाही. मी काय केलं, या उलटणीला थोडंसं तेल लावलं, तूप लावलं आणि छान त्या उलटणीनेच पटपट पटपट पूर्ण सगळीकडे एकत्रित मस्त स्प्रेड करून घेतलं. तुम्ही लाटून घेतलं तरी चालेल, लाटण्याला तूप लावून पोळपाटवर करा किंवा याच्यावर करा किंवा बटर पेपर टाकून केलं तरी चालेल, पण मी आपलं मस्तपैकी साधं भोळं छानपैकी प्लेटला तूप लावून टाकलंय. हे बघा नंतर घेतलंय एकदम धारदार मस्त दुसरं उलटणं आणि एकदम छान कडकपैकी वड्या पाडल्यात. आपण स्प्रेड केल्यानंतर पसरवल्यानंतर एक थोडासा वेळ थांबायचं आहे, एक काही अर्धा मिनिट एखादं मिनिट, थोडंसं नॉर्मल झालं की मग लगेच वड्या पाडायला घ्यायच्या आहे. खूप उशिरा वड्या पाडल्या की ते खूप कडक होणार आणि वड्या पडणार नाही, म्हणून ते थोडंफार गरम असतानाच छानपैकी वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर थोडंसं अर्धा तास तरी ते साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे कुरकुरीत आणि खमंग आपल्या वड्या तयार होतात. एकदम मस्त टेस्ट तर खूप मस्त, एकच नंबर लागते. आणि हो, सांगायचं विसरले मी की मिश्रण जेव्हा आपण एकत्रित केलं, भाजलेले तीळ जेव्हा आपण टाकले पाकामध्ये, त्या त्यामध्ये थोडीशी तुम्ही वेलची पूड घालायची असेल तर घालू शकतात इच्छेनुसार, पण मग छान खमंग वास येतो म्हणून घातली तरी चालेल. आणि बघा दुकानात मिळतात तशा तिळगुळाच्या तिळाच्या वड्या अशा छानपैकी आपण छोट्या छोट्या शेपमध्ये स्क्वेअर साईजमध्ये मस्तपैकी वड्या आपण पाडून घेतल्या आहेत एक एक करत करत. नंतर ते इतकं कडक होतं की जे आपण बनवलेलं आहे हे सगळं, त्यामुळे त्या जोपर्यंत गरम असतं ते मिश्रण तोपर्यंतच करायचं आहे. हे बघा मस्त असं तोंडाला पाणी सुटतंय बघून, किती छान दिसतायत बघा. तीळ पण असे पूर्ण मस्त पूर्ण तीळ पण दिसतायत आणि वडी पण. हे बघा एक तर लगेच निघून आली साईडची वडी, तूप छान लावलं होतं की नाही हे बघा, आणि एकदम कुरकुरीत बरं का.
तुम्हाला मी लास्टला दाखवणारच आहे. वडी एकदम मस्त पटकन तुटते, तोंडात टाकले की कुरुम कुरुम एकदम मस्त आवाज. हे बघा कशा पटपट निघतायत. उलथण्याने जरा आपण असं मध्ये हे केलं ना की पटापट पटापट निघतात वड्या. अशा सगळ्या एक एक करून वड्या काढून घेतल्या आहेत. वाव, हे बघा एकच नंबर आपली वडी, किती छान टेक्स्चर आलंय, मस्त. तुम्ही जाड बारीक तुम्हाला आवडीप्रमाणे करू शकतात बरं का. जाड पाहिजे असेल तर तुम्ही सारण खूप काही ब स्प्रेड बाजूला करायची गरज नाही, पण मी एकदम मीडियम केलं आहे, म्हणजे थोडं बारीक पातळ म्हटलं तरी चालेल वड्या, कारण त्या खायला कुरकुरीत आणि छान लागतात. छानपैकी एका प्लेटमध्ये सगळ्या सर्व करायच्या आहेत. हे बघा, आणि छान आपला मकर संक्रांतीचा नैवेद्य देवबाप्पाला दाखवायचा आणि सगळ्या फॅमिली फ्रेंडसोबत सगळ्यांनी मिळून खायचं. आणि पुन्हा एकदा म्हणायचं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सबस्क्राईब करायला विसरू नका.